मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बँक आणि सराफ दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीतील खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींसह दोन पिस्टल, सतरा जिवंत काडतुसे, एक खंजरसह ताब्यात.
थोडं ब्लर येतं.
स्थानिक गुन्हे शाखा लातूरची कामगिरी.
बघा ना ते.
स्थानिक गुन्हे शाखा लातूर येथील पथक निलंगा भागात गस्तीवर असताना काही संशयित युवक हत्यारासह दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती भेटली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारा जून रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास निलंगा ते हाडगा जाणाऱ्या रोडवरील येडेश्वरी मंदिरासमोर उभा राहिलेले संशयित व्यक्तीवर अचानक छापा टाकून गाडीची व त्यांची झडती घेतली. पथकाला झडतीत आरोपी मयूर नितीन अवचारे रा. काटीपुरम चौक पिंपळे गुरव सांगवी, पुणे, अक्षय रामदास टेकाळे रा. काटीपुरम चौक पिंपळे गुरव सांगवी, पुणे, विल्सन उर्फ अविनाश पाथिराज डिमेंटी रा.
थोडं ब्लर येतं.
काटीपुरम चौक पिंपळे गुरव सांगवी, पुणे, निशांत राजेंद्र जगताप रा. बोपोडी सर्वे नंबर सव्वीस भाऊ पाटील रोड, पुणे, श्याम गायकवाड अंदाजे रा. बामणी ता. निलंगा जी. लातूर, फरार. हे बँक आणि सराफा दुकानावर दरोडा टाकण्याचे तयारीने येऊन दरोडा टाकण्याचे साहित्य ज्यात पिस्टल वजा दोन, जिवंत काडतूस वजा सतरा, खंजर वजा एक, एक पांढ या रंगाच्या टाटा पंच गाडी क्रमांक एम एच चौदा एल जे एकतीसशे एकोणसत्तर गाडी व मिरची पावडरसह एकूण किंमत तेरा लाख चौसष्ट हजार तीनशे रु. चे मुद्देमालासह दरोडा टाकण्याचे तयारीत असताना जप्त करण्यात आले. या प्रकरणी निलंगा येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीतील दोन आरोपी हे पुणे येथील मुन्ना जगताप गँगचे असून त्यांनी ढमाले गँगच्या दीपक कदम याचा मे एकोणतीस रोजी खून केल्याने पो. स्टे. सांगवी, पिंपरी चिंचवड या गुन्ह्यातील पाहिजे व फरारी आरोपी असल्याची माहिती मिळाली आहे. खुनाचा गुन्हा घडल्यापासून पिंपरी चिंचवड पोलीस या दोन आरोपींचा शोध घेत होते. इतर दोन आरोपी हे पो. Stay. M I D C Latur येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. ही कारवाई सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक लातूर, अजय देवरे, अपर पोलीस अधीक्षक लातूर यांच्या मार्गदर्शनात संजीवन मिरकले, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लेवाड, पोलीस उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस हवालदार रामरी भोसले, पोलीस हवालदार प्रकाश भोसले, पोलीस हवालदार मोहन सुरवसे, पोलीस हवालदार राजेश कच्चे, पोलीस नाईक योगेश गायकवाड, पोलीस नाईक रवी कानगुले, चालक पोलीस नाईक निटुरे सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा लातूर यांच्या पथकाने कामगिरी पार पाडली आहे.
थोडं ब्लर येतं.
गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पल्लेवाड निलंगा पोलीस ठाणे हे करीत आहेत.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.